जनतेचा Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण पंढरपूरमध्ये आहे. विठू माऊलीच्या मंदिराजवळ आहे. आणि मंदिर पाहायला गेलं तर पोलीस प्रशासन चांगल्या तऱ्हेवर लक्ष देते, कारण मी 3 दिवसापासून पूर्ण एकदम सर्वांचे व्हिडिओ वगैरे घेतो इकडे. आणि पाहायला गेलं तर आपल्याला दोन सिंघम इकडे मिळालेले आहेत आणि पोलीसमध्येच आहे ते. पाहायला गेलं तर साहेब, तुमच्याकडे बघून तर मला डायरेक्ट सिंगमची आणि तुम्हाला आवाज पण दिला सिंघम म्हणून, पण कसं लक्ष आहे आणि काय पाहताय ते सर्व सोहळ्याला पाहून?
जय हिंद, नमस्कार. लक्ष तर खूप आहे, खूप गर्दी आहे आणि गर्दी वाढत आहे. उद्या शुक्रवार आहे, शनिवार, रविवार पर्यंत खूप गर्दी होणार आहे आणि आमचं लक्ष खूप चांगलं आहे आणि चांगल्या परीने हँडल करत आहोत आम्ही सगळे पोलीस ऑफिसर, होमगार्ड्स, जेवढे लेडीज जेंट्स आम्ही चांगले बंदोबस्त करत आहोत. त्यांच्यावर लक्ष आहे बारकाईने आणि त्यांना समजवत आहोत की चांगले परे चाला, चांगले राहा.
वारकऱ्याकडून कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
त्यांना आमच्या चांगलं प्रतिसाद भेटतोय. मला बोलतात, चांगले बोलतात चांगलं. मला तर खूप जणांना सिंगम आहे असं चांगलं संबोधले आहे, बोलले मला. आणि मी ह्या जिल्ह्यातून आलो, मी बी विचारलो त्यांना, त्यांना बी आम्ही ते म्हणले एवढे तुम्ही आमची सेवा करतात माऊली, एवढे छान बोललं ते मला.
पण सिंघम म्हणून ही स्टाईलच का निवडली? तुम्हाला प्रत्येक सिंघमच जमतं.
ते एक अशी एक साऊथ स्टाईल ठेवली आहे मी.
नाही, दिसतंय पण तुम्ही
दिसतो मी आणि सगळेजण मला बोलतात आणि खुश होतात, बघतात. कोणी माझ्यासोबत येऊन फोटो काढतो किंवा माझ्या तिथं मला माऊलीच्या दरबारामध्ये
कुठे तर थोडं घाबरत पण असेल वाटत तुम्हाला.
नाही, असं तो थोडं घाबरतो, नंतर येऊन भेटतो आणि मग तो सर तुम्ही सिंगम सारखे दिसता, मला खूप आनंद झाला बघून, तुमच्यासारखी पर्सनॅलिटी पाहिजे, मी बी पण करू, मी पण करू असं म्हणतात आणि तारीफ करतात ते.
तुम्ही तर साऊथचे आहेतच म्हणा, पण माझ्याकडे रजनीकांत सिंघम पण आहेत साहेब, तुमच्याजवळ पण येतो एक तराचे जयसूर्या पण आहात तुम्ही आणि सिंघम पण आहात तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
मला ते वर्धमान अभिनंदन यांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली. मग मी ठेवायला सुरुवात केली.
तर साहेब, हे पाहायला गेलं तर ते तुमचे वरचे अधिकारी आहेत, ते असं काय लुकआउट वगैरे ठेवल्यानंतर काय त्याच्यावर काय परिणाम होतो?
नाही काय.
असं काय नाही, उलटे म्हणत असेल असंच राहा म्हणून.
नाही, छान.
छान दिसतं, लोकांचा वेगळा प्रभाव पडतो बघण्यात.
थोडीशी जरा तो ते पण होतं.
लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो बघण्याकडे.
काय वाटतंय आज तो आनंद सोहळा?
विठ्ठलच्या नगरीत येऊन मी सुखावलोय. गेले यार पाचवी वारी करतोय मी इथं आणि त्या चरणावरची मला सेवा करण्याची संधी भेटते आम्हाला.
पुढच्या वर्षी पण इथं सेवा करायची संधी मिळेल, आता तुम्ही आनंद राहा.
हो, नक्की.
येस येस, नक्की नक्की आम्ही भाऊ.
सर्व पोलीस प्रशासन आणि होमगार्ड सुद्धा आहे, सर्व एकदम चेहऱ्यावर ते पाहायला गेलं तर आनंद आहे त्यांच्या. आणि ते बोलतात विठू माऊलीची चरणी जर इथं आम्हाला थोडं दर्शन साठी किंवा आम्हाला इकडे जर ड्युटीवर पाठवलं असेल तर अतिशय एकदम चांगलं वाटतंय आम्हाला. खरंच कुठेतरी आहे ताण आहे त्यांना, असं एक बोलायचं उदाहरण, कारण 3 दिवसापासून आपण बघतो की त्यांच्या ड्युट्या पण अशा लागलेल्या आहेत की, पण काय करणार, प्रशासन आहे आणि वरून असतं सर्व काय, तर त्यांना ते ड्युट्या करणंच आहे आणि इथं ड्युटी करणं खरं त्यांचं नशीब वाटत.
एकदम मस्त रीतीने वातावरण आहे आणि फक्त भाविक तर येतच आहेत आणि पाहायला गेलं तर अजूनपर्यंत तुम्हाला म्हणजे दर्शन देतोय का आपण?
नाही अजून.
दर्शन दर्शन मिळेल?
मिळेल.
पण अजून थोडं एवढं उत्साह वाटत नाही येण्याचा, काय वाटतं उद्या संध्याकाळपर्यंत?
येणार ना आता, ते दशमीला लोक येतात. दशमीचं मुख्य दर्शन स्नान असतंय आणि एकादशीचं दर्शन.
आपलं गाव आणि आपण कुठून आलात?
मी वंजारवाडी, तालुका तासगाव, सांगली जिल्हा.
हा, आपलं नाव?
विठ्ठल मारुती खरमाटे.
मजा येते?
माझे आनंद आहे, आनंद आहे.
आनंद यंग मंडळी सुद्धा आहेत आणि ते सुद्धा वारी अनुभवतात. तर काय सांगशील आणि वारीमध्ये तू कसं एकदम कुठून आलास?
रामकृष्ण हरी. मी बीडमधून आलोय. आम्ही प्रत्येक आषाढी वारीला आम्ही दरवर्षी प्रमाणे यंदाही आलोय आणि प्रत्येक वारीला येतो.
प्रत्येक म्हणजे किती वर्ष असेल?
एक 6 वर्ष झालं मी.
6 वर्ष झालं.
हा.
तुषार दादा तुझ्या बरोबर आहे?
हा, आम्ही सगळे मित्र ग्रुपने आम्ही प्रत्येक वर्षी 6-7 जण असतोय आम्ही.
किती मित्र ग्रुप आहे तरी पाहायला गेलं? तर तुम्ही दरवर्षी येत आहे?
दरवर्षी येतो आम्ही.
अनुभव आहे चांगलं?
इथं आलं की मन प्रसन्न असतं आम्हाला.
दर्शन मिळालं?
दर्शन नाही झालं, कारण भरपूर रांग आहे. आम्ही आता मुखदर्शनच होईल.
आज दर्शन नाही झालं तर उद्या तर अजून तुम्हाला भरपूर अजून वेळ लागेल दर्शनासाठी.
हा, आता गर्दी असल्यामुळं काय वाटत नाही, दर्शन तर होईल. पण बघू, प्रयत्न तर करू आम्ही.
प्रयत्न नक्कीच करू.
हो.
तुषार, तुझ्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतोय.
हो.
आता दादाने सांगितलं की आमचे मित्र तिथे 6 ते 7 जण आहेत, आम्ही वारी अनुभवतो.
हो.
खूप आनंद आहे.
हो, खूप.
काय नाव आहे मित्राचे, सांगू शकाल का?
हो, विशाल, राहुल.
हा, विशाल, राहुल.
अक्षय.
अक्षय.
उमेश, अतुल.
खुश आहात ना तुम्ही?
हो, खुश आहोत.
फक्त खरंच पाहायला गेलं तर हे सुद्धा बीडचे जे वारकरी आहेत ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आणि त्यांची मित्रता आहे. ते 6 ते 7 जण आम्ही आषाढी वारीला दरवर्षी येतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून खरंच खूप माझं तर मन प्रसन्न झालंय. परत एक वेळा तुझ्याकडे ते तुझे काय कुठला तर चॅनल पण आहे असं ऐकलंय.
मी रील्स वगैरे बनवतो ना.
रील्स वगैरे.
माझ्या आयडी पण आहे इंस्टाला, विशाल पाटील 68.
विशाल पाटील 68. त्याला कोणी तर फॉलो केलं पाहिजे, काय सांगशील, कसं फॉलो करायचं त्यांनी?
<laughs> ते बघितल्यानंतर आपोआप त्याला.
आयडीचं नाव काय सांग?
विशाल पाटील 68.
हा, खूप मोठ्या प्रमाणात त्यामध्ये.
हा, 77,000 फॉलोअर्स आहेत माझे.
त्या बात.
हा, माझं एक वेगळंच कंटेंट आहे, ते आता बघितल्यानंतर समोरच्याला पण कळलं.
लोकांनी बघावं असं तू वाटतं.
हा.
पण विठू चरणी आलाय, विठू माऊली आलास तू आणि पुढच्या वर्षी पण तू येशील आणि नक्की तुझे फॉलोअर्स वाढतील.
हो. हो.
Maharashtracha Aarsa News खरंच ते अजून प्रगती पथावर जावं हे सुद्धा विठू माऊली चरणी प्रार्थना करतो मी सुद्धा.